नागपूरमधून नितीन गडकरी निवडून आल्यानंतर आज ते दिल्लीला जाणार आहेत. गडकरींनी लोकसभा निवडणुकीतल्या विजयाची मालिका अखंड राखली आहे. विजयानंतर बजरंग सोनावणेंनी अंतरवाली सराटीत जाऊन जरांगे पाटलांची भेट घेतली. आरक्षणाच्या लढाईमुळेच आपल्याला यश मिळाल्याचं म्हणत बजरंग सोनावणेंनी जरांगेंची भेट घेतली. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातून भाजपचे नारायण राणे विजयी झालेत. महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांचा पराभव करत मोठ्या मताधिक्यानं राणे विजयी झाले. विजयानंतर जिथे पिकत नाही तिथे मी पिकवतो, माझं नाविन्य आहे अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. साताऱ्यातून महायुतीचे उमेदवार उदयनराजे भोसले पुन्हा एकदा विजयी झालेत. प्रतिष्ठेची निवडणूक ठरलेल्या या जागी शरद पवार पक्षाचे शशिकांत शिंदे यांनी उदयनराजे यांना कडवी झुंज दिली. मात्र अखेर उदयनराजे यांच्या गळ्यात विजयाची माळ पडली. नागपूर मतदारसंघातून नितीन गडकरी पुन्हा निवडून आले. विजयानंतर कार्यकर्त्यांच्या गराड्यात त्यांनी कुटुंबियांसाठी वेळ काढला आणि आपल्या लाडक्या नातवंडांसहित विरंगुळ्याच्या या क्षणांनी गडकरींचा विजयाचा आनंद द्विगुणित झाला. अजित पवार गटाचे उमेदवार सुनील तटकरे रायगडमधून विजयी झाले. ठाकरे गटाचे अनंत गीते यांना हरवत तटकरे विजयी झालेत. महाविकास आघाडीनं ज्या पद्धतीनं फळी तयार केली यात कमी पडल्याचं सुनील तटकरेंनी मान्य करत विधानसभेसाठी जोमानं कामाला लागणार असल्याचा विश्वास व्यक्त केला. बारामतीमध्ये सुप्रिया सुळे विजयी झाल्या. भावजे सुनेत्रा पवार यांना पराभूत करत त्या निवडून आल्या. निवडणुकीमध्ये शरद पवारांनी लेकीसाठी मोठी ताकद लावलेली, तर अजित पवार पत्नीसाठी बारामतीमध्ये तळ ठोकून होते. मात्र बारामतीकरांनी लेक आणि सुनेमध्ये लेकीला कौल दिला. शिरूरमधून आढळराव पाटलांना पराभूत करत अमोल कोल्हे पुन्हा निवडून आलेत आणि त्याचबरोबर पाडून दाखवतो असं इथं येऊन म्हणणाऱ्यांना शिरूरच्या जनतेनं उत्तर दिलं असं म्हणत कोल्हेंनी अजित पवारांना सुनावलं. कोल्हापूरमधून शाहू महाराज छत्रपती विजयी झालेत. कोल्हापूरकरांनी यावेळी मन आणि मानही गादीलाच दिलाय. शाहू महाराजांनी शिवसेना शिंदे गटाच्या संजय मंडलिकांचा पराभव केला. निवडणुकीमध्ये शाहू महाराज 1,52,000 मतांनी विजयी झाले. पुणे लोकसभा मतदारसंघामध्ये मुरलीधर मोहोळ विजयी झाले. महाविकास आघाडीच्या रवींद्र धंगेकर आणि नुकतेच मनसेतून वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केलेले वसंत मोरेंचा पराभव झाला. विजयानंतर मुरलीधर मोहोळ यांनी कार्यकर्त्यांसोबत गुलाल उधळत जल्लोष साजरा केला. उत्तर पश्चिम मुंबईतून ठाकरे गटाचे अमोल कीर्तीकर पराभूत झाले. शिंदे गटाचे रवींद्र वायकर यांनी पराभूत झाल्यानंतर फेरमतमोजणीची मागणी केली आणि फेरमतमोजणीमध्ये वायकर विजयी ठरले. रवींद्र वायकर यांना 48 मतांनी विजयी घोषित करण्यात आलं. उत्तर मध्य मुंबईतून काँग्रेस उमेदवार वर्षा गायकवाड विजयी झाल्या. त्यांनी भाजप उमेदवार ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांचा पराभव केला. निकाल हाती आल्यानंतर उज्ज्वल निकम न बोलता निघून गेले. यावेळी ते थोडे भावनिक झालेले दिसले.
मुंबईतल्या प्रतिष्ठेची निवडणूक ठरलेल्या दक्षिण मध्य मुंबई शिवसेना उद्धव ठाकरे पक्षानं बाजी मारली. या मतदारसंघात अनिल देसाई विजयी ठरले. त्यांनी शिवसेना शिंदे गटाच्या राहुल शेवाळे यांचा पराभव केला. दक्षिण मुंबईची जागा उद्धव ठाकरे पक्षानं कायम राखली. इथं ठाकरे गटाचे अरविंद सावंत यांनी बाजी मारली. त्यांनी शिवसेना शिंदे गटाच्या यामिनी जाधव यांचा पराभव केला. महाराष्ट्रातल्या लोकसभा निवडणुकीचा दुसरा निकाल हा मुंबईतून आला. भाजपचे उत्तर मुंबईतले उमेदवार पियुष गोयल विजयी ठरले आणि त्यांनी काँग्रेसचे भूषण पाटील यांचा पराभव केला. ठाण्यात महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांनी बाजी मारली. ठाकरेंच्या सेनेतील राजन विचारे यांचा पराभव करत नरेश म्हस्के मोठ्या मताधिक्यानं विजयी ठरले. पालघरमध्ये भाजपचे हेमंत सावरा विजयी झाले. ठाकरे गटाच्या भारती कांबळींचा पराभव करत हेमंत सावरांनी 1,83,000 मताधिक्य मिळवलं. नंदुरबार लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचे गोवाल पाडवी विजयी ठरले आणि त्यांनी भाजपच्या 2 वेळा खासदार असलेल्या हिना गावित यांचा पराभव केला. लोकांना बदल पाहिजे होता, तो झालेला आहे, असं विजयानंतर गोपाल पाडवींनी म्हटलं. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात शिवसेनेचे विद्यमान खासदार धैर्यशील माने यांनी 15,000 मतांनी विजय मिळवला. ठाकरे गटाचे उमेदवार सत्यजित पाटील सुरुडकर यांनी माने यांना जोरदार टक्कर दिली. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी हे तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले. सांगलीमध्ये काँग्रेसचे बंडखोर उमेदवार विशाल पाटील विजयी झाले. संजय काका पाटील आणि मविआचे उमेदवार चंद्रहार पाटलांचा त्यांनी पराभव केला. सांगलीतल्या तिहेरी लढतीमध्ये विशाल पाटलांनी बाजी मारली. विजयानंतर विशाल पाटलांच्या समर्थकांनी जोरदार जल्लोष केला. गडचिरोलीमध्ये काँग्रेस उमेदवार नामदेव किरसान यांनी मोठा विजय संपादित केला. हॅट्रिकच्या प्रयत्नात असलेले भाजपचे खासदार अशोक नेते यांचा त्यांनी पराभव केला. विजयानंतर काँग्रेस कार्यकर्त्यांनी ढोल ताशांच्या गजरात आनंद व्यक्त केला. भाजपच्या स्मिता वाघ जळगाव लोकसभेतून विजयी झाल्या. स्मिता वाघ 4,83,748 मतांनी विजयी झाल्या. महाविकास आघाडीच्या करण पवारांचा 1,87,966 मतांनी त्यांनी पराभव केला. धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसच्या उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव या विजयी झाल्यानंतर शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं जल्लोष करण्यात आला. धुळे शहरातल्या शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यालयामध्ये कार्यकर्त्यांनी एकत्र येत गुलालाची उधळण केली, तर एकमेकांना पेढे भरून आनंदोत्सव साजरा केला. नाशिकच्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे भास्कर भगरे विजयी झाले. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाकडून भास्कर भगरे यांना उमेदवारी देण्यात आलेली होती, तर डॉक्टर भारती पवार या भाजपच्या उमेदवार होत्या. कांदा निर्यात बंदीच्या निर्णयाचा भाजपला फटका बसल्याचं इथल्या मतदारांचं म्हणणं आहे.
महाविकास आघाडीचे लातूरचे उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे 68,000 मतांनी विजयी झाले. काळगे यांनी भाजप उमेदवार सुधाकर शिंगारे यांचा पराभव केला. लातूरमध्ये भाजपला मोठा धक्का मानला जातोय.